नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे ज्याप्रमाणे मी तुम्हाला प्रॉमिस केली होती की आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट महानगरपालिका भरती किंवा इतर सरळ सेवेसाठी आपल्या चॅनलवर मोफत श्रृंखला आपण जे आहे क्वालिटी लेक्चर घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला जसा तुम्हाला वेळ मिळेल अभ्यासामध्ये त्यावेळेस तुम्ही लायब्ररीमध्ये तुम्ही आपले किंवा तुम्ही जिथे अभ्यास करतात तिथे बसून तुम्ही निवांत आपले लेक्चर पाहू शकता. आणि या लेक्चरचा फायदा तुम्हाला असा होणार आहे, एखादा प्रश्न क्विकली कसा सोडवायचा या लॉजिकच्या पद्धतीने किंवा या बेसवर आपण शिकवत असतो, भूकंपट्टी पद्धतीने नाही. त्यामुळे आपल्या लेक्चरचा प्रचंड विद्यार्थ्यांना फायदा होत आहे आणि तुम्ही जास्तीत जास्त प्रतिसाद द्यायचा आहे, जास्तीत जास्त चॅनलला शेअर करायचं आहे, त्यावेळेस तुम्हाला अजूनही आणखी क्वालिटीचे लेक्चर मिळतील. अधिक न बोलता आपण डायरेक्ट आता प्रश्नाकडे येऊयात. बघा पहिला प्रश्न घ्या. पहिला प्रश्न काय बघा, महानगरपालिका भरतीच्या संदर्भात, TCSच्या भरती संदर्भात, तर त्या परीक्षेला कसे प्रश्न विचारले जातात तर ते प्रश्न आपण घेत आहोत प्रिव्हियस इयर्सला विचारलेले. Fill in the blank with the most appropriate option. काय प्रश्न विचारला? I dash dash an old fashion black dress for the event. म्हणजे यामध्ये तुम्हाला योग्य ते काय करायचं आहे, वर्ब निवडायचं आहे, म्हणजे टेन्स थोडक्यात. आता याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे, फॉर the event म्हणजे ड्रेस इव्हेंटसाठी. आता बघा आपण जर टेन्सचे चार पर्यायाचा जर ऑप्शन जर आपण जर पाहिलं तर विलसोबत डायरेक्ट V3 येईल का रे? नाही येणार, त्यामुळे हे होणार नाही. त्यानंतर विलसोबत जे आहे विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, डायरेक्ट कुठल्याही प्रकारचं जे आहे इथं बी आल्याच्या नंतर V3 येईल, परंतु डायरेक्टच V2 येणार नाही, विलच्या नंतर V1 येतं. त्यामुळे हा जो ऑप्शन आहे कॉमन सेन्सनं आपण कट केला. दुसरं ऑप्शन करूयात, येऊयात विद्यार्थी मित्रांनो, विलच्या नंतर क्रियापदाला ING प्रत्यय लागतो का रे? नाही लागत. त्यानंतर बी यायला पाहिजे, म्हणजे चालू भविष्यकाळाचं वाक्य होईल, त्यामुळे इथे बी वगैरे काय नाही, त्यामुळे कॉमन सेन्सनं हा पण पर्याय कट केला. महानगरपालिकेच्या भरतीमध्ये कसे प्रश्न सोडवायचे ते शिकवायलो आहे, फक्त इंग्रजी व्याकरण नाही, लॉजिक बघा. त्यानंतर बघा पुढे आता इथे बघा वुड बी वेअरिंग आणि will be wearing अशा प्रकारच्या गोष्टी आहेत. आता वूड हे पास्ट टेन्सचं वर्ब आहे आणि विल हे काय आहे, त्याचं प्रेझेंट फॉर्म आहे, कशाचा, वूडचा. त्यामुळे लक्षात ठेवा सी नंबरचं उत्तर बनेल, वूड बनणार नाही, कारण की पहिलं वाक्य जर का भूतकाळामध्ये असलं असतं तर आपण इथे वूड घेतलं असतं, परंतु एकच वाक्य दिलेलं आहे त्यामुळे विल येईल. म्हणजे C I will be wearing म्हणजे मी काय घालत असेल की ओल्ड फॅशन ब्लॅक ड्रेस, कशासाठी, तर इव्हेंटसाठी. पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात विद्यार्थी मित्रांनो. कॉमन सेन्स जर असा तुम्ही या पद्धतीने पटापट पटापट प्रश्न सोडवण्याची कला जर शिकला ना तरच तुमचा स्कोर बनेल बरं का, भूकंपट्टी करून नाही, रूल रटून नाही होणार, ही बाब तुम्ही समजून घ्या. त्यामुळे मी तुम्हाला परत सांगालो विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर संपूर्ण गोष्टी व्यवस्थित शिकायच्या असतील तर The Precise Academy Pune हे ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि मी नेहमीप्रमाणे सांगतोय, फीस नसेल तरीही मी मदत करणारा व्यक्ती आहे, फक्त फीससाठी तुम्हाला शिकवायला नाही, ही बाब तुम्हाला सर्वांना सांगतोय. पुढे बघा, fill in the blank with the most appropriate option. At 8 PM tomorrow they dash dash a movie at cinema, at the cinema. आता बघा ॲट 10 PM tomorrow, म्हणजे उद्या 8 वाजता. उद्या किती वाजता? 8 वाजता. पुढे काय विचारलं? दे म्हणजे ते. आता ते काय, तर अ मूवी ॲट सिनेमा म्हणजे बघत असतील, बरोबर, असंच त्याला म्हणायचं असेल. उद्या 8 वाजता ते मूवी बघत असतील असं त्याला म्हणायचं असेल. पण आपण काय करूयात, एकदा आपण फक्त प्रश्नांच्या पर्यायानुसार आपण प्रश्न कसा उडवायचा ते शिकून घेऊयात. पहिलं बघा, आता इथे बघा are watching, they are watching होईल का रे? नाही, कारण की टुमारो म्हणजे उद्या आणि उद्यासाठी जे आहे फ्युचर टेन्स लागेल, चालू वर्तमान काळ नाही लागणार. त्यामुळे कॉमन सेन्सनं उडवा. अशा प्रकारचे महानगरपालिका भरतीमध्ये प्रश्न विचारले जातात, हे विचारलेले प्रश्न सांगाल तुम्हाला, त्यामुळे याची प्रॅक्टिस करा म्हणजे तिथे तुम्हाला योग्य उत्तर देता येईल. त्यानंतर बघा वॉचेस, दे वॉचेस नाही येणार विद्यार्थी मित्रांनो. नेहमीची क्रिया आहे का रे? नाही, नेहमीची क्रिया नाही, उद्यासाठी बोलताय. टुमारो या शब्दाहून संपूर्ण चित्र बदलत आहे प्रश्नाचं उत्तर देण्याचं. त्यानंतर बघा म्हणजे ॲट टुमारो म्हणजे उद्या 8 वाजता, बरोबर, उद्या 8 वाजता जे आहे संध्याकाळी ते काय करणार आहेत, उद्या संध्याकाळी म्हणजे उद्याची घटना म्हणजे भविष्यकाळ पाहिजे आपल्याला, हे समजून घ्या, म्हणजे साधा वर्तमान काळ नाही पाहिजे. आता इथे दिलं आहे will watch आणि इथे दिलेलं आहे will be watching. आता याच्यामध्ये तुमच्या मनामध्ये थोडंसं कन्फ्युजन येऊ शकतं बघा. आता ते उद्या 8 वाजता पिक्चर पाहत असतील असं त्याला म्हणायचं, म्हणजे will be watching येईल विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे पर्याय क्रमांक काय येईल तर बी त्याचं उत्तर येईल, will watch नाही येणार, will be watching म्हणजे त्यांची क्रिया काय असेल, 8 वाजता उद्या 8 PMला ते पिक्चर पाहत असतील, भविष्यकाळ. लॉजिकनं प्रश्न सोडवला बघा. पुढचा बघा कसा प्रश्न विचारला बघा, आणि किती हे प्रिपोजिशन ॲटला हे महानगरपालिका भरतीमध्ये प्रिपोजिशन सोपे सोपे पद्धतीने विचारले जातात, अवघड पण विचारले जातात, त्याची पण प्रॅक्टिस करूयात आपण डिटेलमध्ये. मी बॅचमध्ये पण तुमची खूप प्रॅक्टिस करून घेतलेलीच आहे ऑलरेडी, पण इथे पण तुम्हाला प्रिपोजिशनवर पण प्रश्न विचारला जातो महानगरपालिकेमध्ये, त्यामुळे निग्लेक्ट करू नका. Fill in the blank with the most appropriate option. पटापट प्रश्न उडाले पाहिजे बघा, तर मजा आहे शिकवण्यामध्ये, तर मजा आहे प्रॅक्टिस करण्यामध्ये. हळूहळू असं त्याला चिवडत बसू नका प्रश्नांना. बघा the meeting is scheduled, the meeting is scheduled to start, आणि किती वाजता, 2 PMला होणार आहे. ते म्हणते मीटिंग शेड्यूल केलेली आहे, 2 PMला मीटिंग स्टार्ट होणार आहे. आणि टाईमची जर का कुठल्याही प्रकारची टाईमची जर विद्यार्थी मित्रांनो इथे कुठल्याही प्रकारची तुम्हाला एक्सप्रेशन येत असेल किंवा टाईमच्या संदर्भात तुम्हाला ॲट हे प्रिपोजिशन येतं एवढं तरी ॲटलिस्ट माहीत असायला पाहिजे. फिक्स्ड टाईमच्या संदर्भात तरी येतच येतं, म्हणजे इथं आता 2 PMला आहे म्हणजे फिक्स्ड टाईम आहे, त्यामुळे काय येईल ॲट. पर्याय क्रमांक 4 उत्तर होईल. सोपा प्रश्न होता. पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. अच्छा, PQRSचे प्रश्न विचारले जातात का रे प्रश्न? तर हो सर विचारले जातात. EDMs येतात का सर? येतात सर. अच्छा सर, वन वर्ड सबस्टिट्यूशन येतात का महानगरपालिकेला? येतात. त्यामुळे सांगतोय बॅच त्यासाठी महत्त्वपूर्ण ठरू शकते. जर तुमच्याकडे अडचण असेल तर तुम्हाला मी फ्री ऑफ कॉस्ट पण शिकवायला तयार आहे, पण जर अडचण नसेल विद्यार्थी मित्रांनो, कोणी व्यक्ती तुमच्यासाठी प्रामाणिक जर काम करीत असेल तर त्या व्यक्तीला कमी फीस आहे माझी, 199 फीस घेतो मी फक्त, त्यापेक्षा अधिक नाही, त्यामुळे काळजी करू नका. बघा, the sentence काय प्रश्न विचारलेला आहे, इडियम्सवर प्रश्न विचारलेला आहे. बघा, the sentence given below contains an idiom underline. कोणची इडियम अंडरलाईन केलेली आहे? चाहे तुम्ही एवढं लंबलचक वाचायची गरज नाही रे बाबा, नो, तुम्हाला सांगायला आहे. तुम्हाला जर नाहीच समजलं तर तुम्ही या वाक्याच्या अर्थानुसार त्याचा अर्थ घेऊ शकता, त्याचा सपोर्ट घेऊ शकता. पण अंडरलाईन केलेली इडियमचा त्यांनी सांगितलं आहे की सांगा कोणती इडियम्स आहे. किपिंग माय फिंगर क्रॉस्ड म्हणजे असे, बरोबर, हे असे, बरोबर ना. <laughs> तर याचा अर्थ होतो की काहीतरी चांगल्या घडण्यासाठी, होपिंग समथिंग, त्यासाठी ते केलं जातं. तर त्याच्यामुळे त्याचा पर्याय क्रमांक येईल 4, hoping something will go well, म्हणजे काहीतरी चांगलं घडेल भविष्यात, काहीतरी चांगलं घडणार आहे. समजा उदाहरणासाठी तुम्ही क्रिकेट खेळताना एखाद्या क्रिकेट प्लेयरची जी काही पत्नी आहे तर ती तशा प्रकारचा इशारा करताना दिसते की नाही नाही आता पुढे तू सेंचुरी मारणार आहे, 50 मारणार वगैरे काय काय जे असेल ते. तर त्यामुळे पुढचे काही भविष्यात चांगलं काही घडणार आहे त्यासाठी आशयावादी राहणं म्हणजे त्यासाठी फिंगर क्रॉस करण्याच्या संदर्भात एक इशारा आहे थोडक्यात, असं समजा ते साईन आहे आणि त्या संदर्भात ही इडियम होती. त्यामुळे एवढं वाचा, जास्त लांब लचक वाक्य वाचण्याची गरज नाही आणि टाईम वाचा आणि पटापट प्रश्नांचे उत्तर द्या. पर्याय क्रमांक बनेल कितीवाला वाक्य म्हणजे पर्याय क्रमांक 4 वालं, आणि अशा पद्धतीनेच तुम्हाला चालायचं आहे. अच्छा, तुमच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट इथे सांगतोय की पॅराजंबललाच PQRS म्हणतो विद्यार्थी मित्रांनो आपण. अच्छा, PQRSवर प्रश्न विचारले जातात का? उत्तर आहे होय, कारण महानगरपालिकेचे प्रश्न घ्यायलो आहे, त्यामुळे योग्य प्रॅक्टिस करा आणि योग्य तीच जे आहे स्कोरला जे आहे तीच तुम्हाला मदत करणार आहे. विनाकारण नॉलेज नका वाढवत बसू. बघा काय प्रश्न विचारला, बघा बरं जरा पटपट पाहिजे मला उत्तर बरं का. सोपे प्रश्न असतात विद्यार्थी मित्रांनो. काय विचारलं? The country faced severe drought for 6 consecutive year, म्हणजे लगातार 6 महिने काय केले आहे देशाने, काय झेललेले आहे तर ड्रॉट म्हणजे दुष्काळ झेललेले आहेत. आणि त्यामुळे काय झालेलं आहे बघा, त्यामुळे काय झालेलं आहे की सिव्हिअर म्हणजे several region reported water scarcity and crop failure. आणि त्यामुळे काय झालं आहे, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रिजनमध्ये म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये रिपोर्ट झालेले म्हणजे नोंदी झालेल्या आहे. कशाच्या? वॉटर सॅक्रिसिटी, सॅक्रिसिटी म्हणजे पाण्याची कमतरता आणि क्रॉप फेल्युअर म्हणजे पिकांचं काय झालेलं आहे, नुकसान झाल्याचं जे आहे त्याच्यामध्ये नोंद झालेली आहे. पण पहिल्यांदा दुष्काळ पडेल की नाही, बरोबर, म्हणजे पी पहिलं येईल आणि आर दुसऱ्यांदा येईल. आणि याचा परिणाम काय झाला, याचा परिणाम काय झाला तर as a result म्हणजे याचा परिणाम, कारण वॉटर सेक्रेसिटी क्रॉप फेल्युअर झालं ना, त्यामुळे ॲग्रिकल्चर आउटपुट ड्रॉप ड्रॅस्टिकली, म्हणजे ॲग्रिकल्चर आउटपुट ड्रास्टिकली म्हणजे खूप वेगाने काय झालं, कमी झालं. आणि कमी झाल्याच्या नंतर काय झालं बघा, शेवटची लाईन काय म्हणते, कमी झाल्यामुळे this caused, याच्यामुळे डिस्ट्रेस अमॉंग the farmers, आणि शेतकरी मित्रांमध्ये, शेतकरी बांधवांमध्ये काय झालं आहे, उद्रेक निर्माण झाला. आणि पुढे ट्रिगर, आणि याचं जे काय ज्याने आणखी भडका उडाला कशामध्ये, प्रोटेस्टमध्ये म्हणजेच आंदोलनामध्ये त्याचं रूपांतर झालं. म्हणजे आपल्या लक्षात आलं बघा, पहिल्यांदा आलं पी वालं, कॉमन सेन्स लावा तुम्ही, व्हिडिओ थोडा मागं घ्या ना ऐका. त्यानंतर जे आहे विद्यार्थी मित्रांनो आला आहे आर, कारण की आर का, कारण की सांगितलं इथं बघा सेव्हरल रिजनमध्ये पडला आणि याचा परिणाम म्हणून कारण पहिल्यांदा बघा ना, वॉटर सिक्रेसिटी जी आहे झाल्याच्या नंतरच बघा ना विद्यार्थी मित्रांनो, आउटपुट कमी येईल की नाही ॲग्रिकल्चर सेक्टरचं, बरोबर ना? दुष्काळ पडल्यावरच आउटपुट कमी येईल ना, त्यामुळे ऑब्विसली आहे आरच्या नंतर क्यू, आरच्या नंतर क्यू. आणि शेवटी या संपूर्ण ज्यावेळेस या गोष्टी घडतील त्यावेळेस तर फार्मर जे आहे प्रोटेस्ट करतील ना विद्यार्थी मित्रांनो. आणि जसं जसं स्पष्ट लिहिलेलं आहे त्यामुळे शेवटी काय येईल? यस, म्हणजे PRQS. बघा कुठे लिहिलं आहे PRQS, पर्याय क्रमांक 1 त्याचं उत्तर येईल. जर समजलं नसेल तर मागे घ्या, पण सोपा प्रश्न होता अगदी. लास्ट प्रश्न बघा, शेवटचा प्रश्न पण सर्वांना आला पाहिजे आणि अशा प्रकारचे वन वर्ड सबस्टिट्यूशनमध्ये विचारले जातात. आपल्या बॅचमध्ये one word substitution separate folder आहे आणि एक एक वन वर्ड सबस्टिट्यूशन जीव तोडू तोडू शिकवला आहे तुम्हाला. त्यामुळे the precise academy Pune हे आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि बॅच जॉईन करा. बघा काय प्रश्न विचारला होता, असा प्रश्न विचारला जातो बघा महानगरपालिका भरतीमध्ये. Select the option that can be used as a one word substitute for the given group of words. आणि हे ग्रुप दिलेला आहे एवढा, इथून जे आहे बघा एवढा ग्रुप दिलेला आहे, याच्यासाठी वन वर्ड सबस्टिट्यूशन वापरायचं आहे बघा इथून इथपर्यंत. त्यांनी काय विचारलेलं आहे बघा, a form of government in which the power is vested, म्हणजे कशामध्ये निहित आहे, the people and general population of state, म्हणजे लोकांच्या हातामध्ये सत्ता असती किंवा लोक तिथे संपूर्ण जे आहेत पॉवरफुल असतात त्यामध्ये, तर त्याला काय म्हणतो आपण? डेमोक्रेसी, लोकशाही. सोपं होतं, म्हणजे पर्याय क्रमांक काय येईल? 4 वालं. अशा प्रकारे लक्षात ठेवा, मी तुमचे खूप इंटरेस्टिंग प्रश्न घेतलेले आहेत या सेशनमध्ये. आणि माझं जे टार्गेट आहे साधं सिंपल, जे गरजू विद्यार्थी आहेत ज्यांना पटकन जे आहे त्यांची प्रॅक्टिस प्रश्न सोडवायची कला शिकायची आहे आणि स्पीडनं जे आहे त्यांना स्कोअर इम्प्रूव्हमेंट करायचं आहे, त्यांच्यासाठी आपले सेशन आहेत. लक्षात ठेवा, ज्यांना प्रॅक्टिस करायची नाही, ज्यांना जे सिरियस विद्यार्थी नाहीत त्यांच्यासाठी आपले विद्यार्थी, त्याच्यासाठी आपले हे जे काही सेशन चालले त्यांच्यासाठी नाही, फक्त गरजू गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी आहे, जे खरे पास होणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आहेत. आणि हे विद्यार्थ्यांनीच जे आहे त्याच विद्यार्थ्यांनी या बॅचला जे आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत जोडण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे अजूनही जर तुम्ही बॅच जॉईन केली नसेल तर तुम्हाला मी स्क्रीनला संपूर्ण बॅचची डिटेल दिलेली आहे, तर त्याप्रमाणे तुम्ही ही batch the precise academy Pune ही आपल्या प्ले स्टोअरहून डाउनलोड करून तुम्ही जॉईन करू शकता. आणि शेवटी परत सांगतो आहे, जर तुम्हाला काही अडचण असेल फीसमध्ये तर त्या संदर्भात पण तुम्ही मला विचारू शकता, नक्कीच त्या संदर्भात पण तुम्हाला मदत करेल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता आणि लेक्चर कसे वाटायलेत हे पण कळवा. धन्यवाद.